DY Patil AGRICULTURE and TECHNICAL UNIVERSITYच्या orientation प्रोग्रामच्या निमित्तानं स्टेजवर उपस्थित DY Patil ग्रुपचे अध्यक्ष आणि UNIVERSITYचे चान्सलर आदरणीय डॉक्टर संजय डी. पाटील साहेब, DY Patil ग्रुपचे उपाध्यक्ष आमदार आदरणीय सतेज डी. पाटील साहेब, DY Patil ग्रुपचे ट्रस्टी पृथ्वीराज पाटील, DY Patil ग्रुपचे ट्रस्टी तेजस पाटील, ज्यांनी आत्ताच प्रेझेंटेशन आपल्यामध्ये त्या ठिकाणी दिलं, Doctor K. Prathapan sir, vice chancellor, Doctor A. K. Gupta sir, technical director, Doctor Mugdal sir, vice chancellor, deemed university Kolhapur, Doctor Sharma sir, dean, Khot sir, registrar, Ketan Javadekar, who is the architect of this building, and all the principals, सगळेच प्रिन्सिपल, सगळे HODs, सर्व स्टाफ आणि जे आज सर्व स्टुडंट्स, सर्व पेरेंट्स, माझे पत्रकार बंधू, मी सर्वप्रथम या UNIVERSITYमध्ये ॲडमिशन घेतल्याबद्दल सर्व स्टुडंट्सचं मनापासून DY Patil ग्रुपचा ट्रस्टी म्हणून आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि गेले 38 वर्ष सुरू असलेल्या या ज्ञानदानाच्या अखंड परंपरेवर विश्वास ठेवून उपस्थित असणारे आमचे सर्व पालक आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं देखील मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना देखील धन्यवाद देतो. डॉक्टर DY Patil साहेबांनी 1984 साली या संस्थेची स्थापना केली आणि ती स्थापना झाल्यानंतर गेल्या या 38 वर्षामध्ये DY Patil group ह्या वेगळ्या वेगळ्या व्हर्टिकलमध्ये त्या ठिकाणी त्याचा ग्रोथ झालेली आहे. मग ते एज्युकेशन असेल, हॉस्पिटल असेल, हॉस्पिटॅलिटी असेल, AGRICULTURE असेल, स्पोर्ट्स असेल, असे अनेक सेक्टर्स त्या ठिकाणी डेव्हलप केले. आणि DY Patil ग्रुपमध्ये 7 युनिव्हर्सिटीज देखील आपण त्या ठिकाणी या 38 वर्षामध्ये सुरू करू शकलो. DY Patil ग्रुपची पहिली UNIVERSITY मुंबईमध्ये त्या ठिकाणी सुरू झाली, मग पुण्यामध्ये त्या ठिकाणी सुरू झाली, मग KOLHAPURमध्ये DY Patil deemed university आपण त्या ठिकाणी सुरू केली आणि त्यानंतर पुण्यामध्ये आपण 3 स्टेट प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज देखील सुरू करू शकलो. आणि ही चौथी UNIVERSITY आपण स्टेट प्रायव्हेट UNIVERSITY TALSANDE कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी सुरू करू शकतोय, याचा निश्चितपणे DY Patil ग्रुपचा ट्रस्टी म्हणून मला त्या ठिकाणी आनंद आहे.
गेले 38 वर्षाच्या परंपरेमध्ये निश्चितपणेनं आदरणीय DY. Patil साहेब, आदरणीय आई साहेब त्यांचा आशीर्वाद हा DY. Patil ग्रुपबरोबर नेहमी राहिलाच. पण दुसऱ्या बाजूला ज्यांचं विजन आम्ही त्या ठिकाणी पुढे घेऊन जातो ते म्हणजे डॉक्टर संजय डी. पाटील साहेब आणि आदरणीय सतेज डी. पाटील साहेबांचं विजन हे निश्चितपणेनं या संस्थेला नेहमीच लाभलेलं आहे. कारण एखादी संस्था मोठी व्हायची असेल तर त्या संस्थेला विजन लागतं आणि सर्वच घटक हे एकत्र होऊन टीम वर्क आपण त्या ठिकाणी करत असतो. पण त्याला विजन जर असेल तर ती संस्था वेगळ्या स्टेजवर त्या ठिकाणी जाऊ शकते, हे देखील मला आज त्या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आज TALSANDE कॅम्पसमध्ये आपण इथं आहे. हा TALSANDE campus doctor Sanjay D Patil साहेबांच्या विजननं त्या ठिकाणी तयार झालेला आहे. मला अजून देखील आठवते, हा TALSANDE कॅम्पसची सुरुवात आदरणीय संजय साहेबांनी जेव्हा ही जमीन त्या ठिकाणी विकत घेतली होती, खूप कष्टाने ही जमीन विकत घेतली आणि ह्या जमीन घेतल्यानंतर त्यांच्या मनामध्ये विजन होते की आपण सुरुवातीला हे AGRICULTURE लँड कसं त्या ठिकाणी तयार करता येईल. आणि मी अजून आमचे जे जुने जे या ग्रुपमधले घटक आहेत त्यांच्याकडनं नेहमी ऐकायचं, साहेब देखील त्या ठिकाणी सांगायचे की ही जमीन घेतल्यानंतर ही AGRICULTURE लँडचं त्यांचं विजन होतं आणि नंतर त्यांना असं लक्षात आलं की AGRICULTURE लँड नुसती नाही तर आपण यामध्ये अनेक प्रयोग त्या ठिकाणी करू शकतो आणि KVKच्या मदतीनं आपण ही जी सुरुवात आज या ठिकाणी एज्युकेशन सेक्टरमध्ये त्या ठिकाणी केली. KVK सुरू झाल्यानंतर BSc agri असेल, BTech agri असेल, TECHNICAL कॉलेज असेल, अशी आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचा वावर या कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी होऊ शकला. आणि त्यावेळी डॉक्टर संजय साहेबांनी आणि सतेज डी पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं विजन बघितलं होतं, एक स्वप्न बघितलं होतं की या कॅम्पसमध्ये UNIVERSITY देखील त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि आज आपल्या सगळ्यांनाच माहिती की एक वर्षाआधी आपल्याला DY Patil agriculture and technical UNIVERSITY चं permission मिळालं आणि संजय साहेबांचं आणि बंटी साहेबांचं आज त्या ठिकाणी विजन किंवा जे स्वप्न होतं ते खऱ्या अर्थानं या UNIVERSITY च्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण होते, हे देखील मला आवर्जून त्या ठिकाणी सांगायचं आहे. कारण एखादी UNIVERSITY चालू करत असताना निश्चितपणे आपण म्हणतो विजन पाहिजे आणि जे त्यांनी बघितलं होतं स्वप्न ते खऱ्या अर्थानं आज पूर्ण होतं आहे. आणि मागच्या वर्षी जवळजवळ 633 त्या ठिकाणी ॲडमिशन झाले आणि यावर्षी मला अभिमानानं सांगावं वाटतं 1200 ॲडमिशन्स यावर्षी त्या ठिकाणी झालेले आहेत आणि ते देखील अजून त्या ठिकाणी वाढत आहेत. मगाशी गुप्ता सर आपल्या स्पीचमध्ये त्या ठिकाणी सांगत होते की ॲडमिशन्स हे क्वांटिटी महत्त्वाची नाही आहे, आपल्याला क्वालिटी महत्त्वाची आहे. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण क्वालिटी एज्युकेशनवर त्या ठिकाणी भर देणार आहे. के प्रतापन सरांनी त्यांच्या स्पीचमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या की कसे कोलॅबरेशन्स आम्ही निश्चितपणे करणार आहे. आम्ही आता यावर्षी आपल्या सगळ्यांनाच माहिती की आपण कॉम्प्युटर सायन्स असेल किंवा डेटा सायन्स असेल, AIML असेल, त्याचबरोबर BBA, MBA, BCA किंवा food technology, agri business management असे अनेक कोर्सेस आपण आपल्या या UNIVERSITY मध्ये सुरू केलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की जेव्हा एखादा कोर्स डिझाईन करतो किंवा एखादी UNIVERSITY ची जेव्हा आपल्याला परवानगी मिळते तेव्हा आपल्याला अनेक लिबर्टी असते की आपण चांगल्या पद्धतीचे कोर्स हे खऱ्या अर्थानं आपण UNIVERSITY च्या माध्यमातून डिझाईन करू शकतो. कारण गेले अनेक वर्ष जे आमचे 6 युनिव्हर्सिटीज आहेत यामधला जो एक्सपिरियन्स आहे हे या UNIVERSITY मध्ये निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळं या वर्षी देखील जेव्हा आम्ही कोर्स डिझाईन करत होतो तेव्हा अनेक इंडस्ट्रियलिस्ट ह्यांच्याशी आम्ही त्या ठिकाणी डिस्कशनमध्ये होतो. कारण एखादा सिलेबस त्या ठिकाणी जर ठरवायचा असेल तर अकॅडमिक आणि इंडस्ट्री या दोन्हीचं कोलॅबरेशन आपण करून एक चांगलं सिलेबस त्या ठिकाणी ठरवू शकतो. आणि मगाशी गुप्ता सर आपण आपल्या स्पीचमध्ये बोलला की हे सगळं करत असताना आपण TCS असेल, इन्फोसिस असेल किंवा टेक महिंद्रा असेल, जॉन डिअर असेल, असे अनेक एक्सपर्ट्सबरोबर त्यांचे इनपुट्स घेतले आणि आपला जो काय पॅटर्न, सिलेबस पॅटर्न तो ठरवलेला आहे तो जवळजवळ 50% हे क्लासरूम टीचिंग असेल, 30% हे लॅब वर्क असेल किंवा 20% हे एक्सपिरियन्शियल लर्निंग असेल. अशा पद्धतीचं प्लॅनिंग हे खऱ्या अर्थानं आपण या UNIVERSITY च्या माध्यमातून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. आज देशामध्ये आपण विचार करतो की आज जी काही न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे ह्याच्याबद्दल जेव्हा आपण डिस्कशन करतो तेव्हा OBE म्हणजेच आउटकम बेस्ड एज्युकेशन ह्याला आज त्या ठिकाणी इम्पॉर्टन्स आहे. एखादा विद्यार्थी जेव्हा एज्युकेशन झाल्यानंतर एखाद्या UNIVERSITY किंवा इन्स्टिट्यूटमधून पासआउट होतो तेव्हा ते पुढे गेल्यानंतर त्याचं आउटकम काय ह्याच्यावर त्या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या UNIVERSITY चा तोच फोकस असणार आहे की जो विद्यार्थी आहे, जो स्टुडंट आहे, तो आपल्या इथून पासआउट झाल्यानंतर त्याचं पुढच्या काळात ट्रॅक ठेवून आपण त्याचं आउटकम काय यामध्ये निश्चितपणे सातत्यानं आमची UNIVERSITY त्या ठिकाणी लक्ष देऊन बघणार आहे. आज इनोव्हेशनमध्ये आपण अनेक आपल्या देशामध्ये आपण त्या ठिकाणी पुढं आहोत. आज UNIVERSITY मध्ये देखील आमचं तेच विजन असणार आहे, इनोव्हेशनला देखील महत्त्व असणार आहे. मगाशी के प्रतापन सरांनी आपल्या स्पीचमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की इनोव्हेशनसाठी ड्रोन असेल, सेन्सर टेक्नॉलॉजी असेल किंवा IoTच्या माध्यमातून स्मार्ट फार्मिंग असेल, ही कॉन्सेप्ट आपण आपल्या UNIVERSITY मध्ये त्या ठिकाणी पुढे घेऊन जातो. KVK असेल त्यांच्याशी कोलॅबरेशन करून शेतकऱ्यांपर्यंत पण कसं आपल्याला हे इनोव्हेशन पोचवता येईल, ही टेक्नॉलॉजी कशी पोचवता येईल यासाठी सातत्यानं आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं निश्चितपणेनं UNIVERSITY च्या माध्यमातून अनेक इनोव्हेटिव्ह गोष्ट आपल्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चित दिसेल, हे देखील मला आपल्याला या निमित्तानं त्या ठिकाणी सांगायचं आहे. आज जेव्हा आपण अनेक युनिव्हर्सिटीजबद्दल बोलत असतो, मग ती आपल्या स्टेटमध्ये असेल, नॅशनल वाईड असेल किंवा इंटरनॅशनल असेल, तेव्हा अनेक UNIVERSITY बरोबर MOUs करणं महत्त्वाचं असतं. कारण त्यांच्याबरोबर आपण इंटरनॅशनल UNIVERSITY जेव्हा MOUs करतो तेव्हा आपलं देखील एक्सपोजर त्या ठिकाणी वाढत असतं. आणि मला विश्वास आहे अनेक MOUs जे आम्ही या काळामध्ये केलेले आहेत ते देखील येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे त्याचे एक्सपिरियन्स येईल आणि अनेक एक्सचेंज प्रोग्राम देखील आम्ही या निमित्तानं त्या ठिकाणी करणार आहोत. अनेक स्टुडंट्सना एक चांगली ऑपॉर्च्युनिटी या माध्यमातून देण्याचा प्रयत्न वेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये, म्हणजे आपल्या युनिव्हर्सिटीजबरोबर जे कोलॅबरेशनमध्ये असणार आहेत, जे MOUs ज्या युनिव्हर्सिटीजबरोबर होणार आहेत, त्यांना देखील एक चांगली ऑपॉर्च्युनिटी स्टुडंट्सना त्या युनिव्हर्सिटीमध्ये देण्याचा प्रयत्न हा सातत्यानं आमच्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आज मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे की जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचं देखील एक भविष्यामध्ये आपले काहीतरी गोल्स असले पाहिजेत. आपण जेव्हा आपल्या युनिव्हर्सिटीमधून पासआउट होतो तेव्हा आपण जॉब किंवा एम्प्लॉयमेंटसाठी त्या ठिकाणी आपण जात असतो. ठीक आहे, आपल्याला आवड असती, आपण एम्प्लॉय त्या ठिकाणी झालं पाहिजे, आपल्याला कुठं एम्प्लॉयमेंट मिळेल तिथं आपण त्या ठिकाणी रिक्रूट झालं पाहिजे. पण दुसऱ्या बाजूला आपण जॉब प्रोव्हायडर्स देखील व्हायला पाहिजे, आपण एखादा ऑन्टरप्रेनर देखील व्हायला पाहिजे. मग तो कुठल्याही कोर्समध्ये असेल, ते भविष्य काळामध्ये जोपर्यंत आपण ऑन्टरप्रेनर म्हणून विजन ठेवत नाही, जॉब प्रोव्हायडर म्हणून विजन ठेवत नाही, तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या युनिव्हर्सिटीमधून येणारा जो स्टुडंट आहे त्याला एक चांगलं प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी कसं मिळेल यासाठी सातत्यानं UNIVERSITY देखील प्रयत्न करणार आहे. हे देखील मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. कारण स्टुडंटला ग्लोबल एक्सपोजर देणं हे इम्पॉर्टंट आहे. हे प्लॅटफॉर्म, हे व्यासपीठ कसं निर्माण करून देता येईल हा सातत्यानं DY Patil ग्रुपचा प्रयत्न त्या ठिकाणी अनेक वर्ष आहे. आमच्या ह्याच तळसंदे कॅम्पसमध्ये MTech ॲग्रीचे स्टुडंट्स यांना आम्ही इस्रायलमध्ये त्या ठिकाणी मागच्या वर्षी ऑपॉर्च्युनिटी दिली होती. हिब्रू युनिव्हर्सिटीमध्ये त्या ठिकाणी गेले होते, तिथं देखील त्यांनी ट्रेनिंग घेतली. त्यांचं एक्सपोजर त्या ठिकाणी मी आल्यानंतर आम्ही बघितलं तर खूप एक वेगळा वास्ट त्या ठिकाणी फरक पडत असतो जेव्हा एक्सपोजर एखाद्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी मिळत असतं. आज अनेक फूड टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही त्या ठिकाणी चांगलं काम करणारी जी युनिव्हर्सिटीज आहेत, मग ते UNIVERSITY ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया असेल, मगाशी आपण प्रेझेंटेशनमध्ये त्या ठिकाणी बघितलं, त्यांच्याबरोबर आपण त्या ठिकाणी कोलॅबरेशन केलेलं आहे. भविष्यात याच युनिव्हर्सिटीबरोबर नॅनो टेक्नॉलॉजी असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल, हे देखील कोर्सेस आपण आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये आपण चालू करणार आहोत. सायबर सिक्युरिटी ही या कोर्सेससाठी नेक्सस या US based कंपनीबरोबर देखील आपण कोलॅबरेशन केलेलं आहे. MBA, BCA असेल, MCA असेल, यासाठी अनेक UKमध्ये जे युनिव्हर्सिटीज आहेत त्या युनिव्हर्सिटीजबरोबर देखील आपण कोलॅबरेशन करतो आहे. हे मला सातत्यानं आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आज आपल्या युनिव्हर्सिटीचं सेकंड ओरिएंटेशन आहे आणि गेले या 2 वर्षामध्ये एक चांगलं टीचिंग असेल या स्टाफच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी बघतोय. मला विश्वास आहे की आपण सर्व स्टुडंट्स आज या युनिव्हर्सिटीच्या विश्वासावर त्या ठिकाणी आलेला आहात. एक चांगलं परफॉर्मन्स या युनिव्हर्सिटीचं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसेल. मी आज डॉक्टर के गुप्ता सर, ए. के. गुप्ता सर असतील, के प्रतापन सर असतील, आमचे सर्व फॅकल्टी असेल, सर्व HODs असतील, डीन असेल, या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो की आपण जे मागच्या वर्षी जे चांगल्या पद्धतीनं परफॉर्म केलं, त्यामुळे ह्या वर्षी विश्वासानं सर्व स्टुडंट्स आज खऱ्या अर्थानं आपल्या UNIVERSITY मध्ये त्या ठिकाणी आलेले आहेत. मी स्टुडंट्सना एवढंच सांगू इच्छितो, if you have to shine like a sun, APJ Abdul कलामांचा शब्द आहे की if you have to shine like a sun, you have to burn like a sun. कारण तुम्हाला भविष्यामध्ये जर आपल्याला चांगलं भविष्य पाहिजे असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थानं कष्ट करावं लागेल. आणि मला विश्वास आहे की या UNIVERSITY च्या माध्यमातून निश्चितपणे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुमचा परफॉर्मन्स, तुमचं कष्ट प्रत्येक सेक्टरमध्ये आम्हाला त्या ठिकाणी दिसेल. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आमच्या UNIVERSITY च्या माध्यमातून तुमचं भविष्य हे चांगलं घडवण्यामध्ये मी पालकांना देखील विश्वास देतो की त्यांचं भविष्य, स्टुडंटचं भविष्य हे चांगलं घडेल, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपण सगळेजण या प्रोग्रामसाठी आलात याबद्दल DY Patil ग्रुपचा ट्रस्टी म्हणून आपलं स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो.
Thank you sir.